तंबाखूवरील पाने खाणारी अळी ही कीड विविध पिकावर जगणारी असून केव्हातरी पण मोठ्या प्रमाणात येते. सध्या कपाशीवर या किडीचा प्रादुर्भाव आढळून येत आहे.
या किडीच्या अंडी, अळी, कोश व पतंग अशा चार अवस्था असतात. अळी अवस्था पिकाला नुकसान करते.
सुरुवातीला लहान अळ्या एकत्रितपणे पाने खातात. अशी पाने चाळणीसारखे दुरून सहजपणे ओळखता येतात. नंतर अळ्या मोठ्या झाल्यावर विखरून एकट्याने पाने कुरतडून खातात व फक्त शिराच शिल्लक ठेवतात. ही अळी फुले, कळ्या आणि बोंडावर सुद्धा हल्ला करून खूप नुकसान करते.
तंबाखूवरील पाने खाणाऱ्या अळीचे व्यवस्थापन पुढीलप्रमाणे करावे.
अंडी व अळीग्रस्त पाने, फुले व बोंडे तोडून किडीसह नष्ट करावीत.
सर्वेक्षणासाठी पाच कामगंध सापळे आणि पतंगांना सामूहिकरित्या आकर्षित करण्यासाठी वीस सापळे प्रति हेक्टरी लावावेत.
जैविक पद्धतीमध्ये पाच टक्के निंबोळी अर्काची फवारणी करावी.
फवारणीसाठी इथे नमूद केलेल्या कोणत्याही एका रासायनिक कीटकनाशकाचा वापर करावा.